बोलिए, काय म्हणताय?
दिल्लीमध्ये आता निवडणुका होणार आहे, त्या अगोदर राजीव कुमार यांनी वक्तव्य केले की ईव्हीएम मध्ये कुठलेही अपघात नाही, मात्र अमेरिका म्हणताय की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे.
अमेरिका कशाला, सारं जग म्हणताय ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे. जर या राज्याचा निवडणूक आयोग असं म्हणत असेल की ईव्हीएम मध्ये घोटाळा नाही, याचा अर्थ असा आहे की या भारताच्या निवडणूक आयोगात घोटाळा आहे. या भारताच्या निवडणूक आयोगात घोटाळा आहे. अख्ख्या जगाने ईव्हीएम नाकारलाय आणि हे शाणे आलेत का? हा, हे उद्या रिटायर होतील हो. राजीव कुमार उद्या निवृत्त होतील. मग मोदी त्यांना एखादं बक्षीस देतील. मोदी आणि अमित शहा कुठे राज्यपाल करतील, कुठे एखादं केंद्रीय महामंडळ देतील, कुठे राजदूत म्हणून पाठवतील. सध्या हेच सुरू आहे ना. सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे न्यायाधीश, घटनात्मक पदावरील व्यक्ती यांच्याकडनं हवी ती कामं करून घ्यायची आणि मग त्यांना त्या बदल्यात निवृत्तीनंतर बक्षिसं द्यायची. महाराष्ट्रामध्ये निवडणूक घोटाळा झालेला आहे, तो ईव्हीएम मध्ये सुद्धा झालाय. हा घोटाळा हरियाणामध्ये झालाय. त्यांनी निवडणूक आयोगानं मसाजोगला येऊन पाहावं, बसावं इथे मरकडवाडीला, मसाजोग ना मरकडवाडीला तिथे येऊन बसावं आणि मरकडवाडीच्या जनतेची जी मागणी होती की ते स्वखर्चानं बॅलेट पेपरवर निवडणुका घेणार होते, मग त्यांना ईव्हीएम आणि बॅलेट पेपरवरची तफावत दिसली असती. राजीव कुमार तेच गाव, तेच मतदान करणार बॅलेट पेपरवर आणि मग त्यांना दिसलं असतं की तफावत काय आहे. या देशातली निवडणूक यंत्रणा ही भारतीय जनता पक्षानं हायजॅक केली, लोकशाही हायजॅक केली आणि त्याच्यामध्ये हे सगळे जे लोक आहेत ज्यांनी लोकशाहीचे रक्षण करायचे आहेत ते चाचेगिरी करतायत. म्हणजे चाचे असतात ना, समुद्र चाचे, विमानं पळवतात, बोटी पळवतात. तर दिल्ली निवडणुकीमध्ये सुद्धा मतदार यादीमधला घोटाळा जो महाराष्ट्रात झाला तो दिल्लीमध्ये होतोय, जो हरियाणामध्ये झाला. आपले निवडणूक आयोग त्याच्यावर काहीच बोलत नाही. नावं वगळायची हजारोच्या संख्येनं, नवीन नावं घुसवायची, त्यांच्याकडनं मतदान करून घ्यायचं, हे गेल्या काही काळामध्ये वारंवार सुरू आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, उद्या महानगरपालिका मुंबईमध्ये आहेत. निवडणूक आयोगाचं लक्ष आहे का? निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर आहे. शेषन यांच्यानंतर या देशाला खंबीर निवडणूक आयोग मिळालेला नाही.
राऊतसाहेब, पण जी बैठक बोलावली आहे सर्वपक्षीय वन नेशन वन इलेक्शन संदर्भात, इंडिया अलायन्सचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत का आणि विशेषतः तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत?
एक लक्षात घ्या, वन नेशन वन इलेक्शन हे जेव्हा बिल लोकसभेत आणलं, त्याच्यानंतर लोकसभेत ते बिल येऊ शकलं नाही आणि जॉईंट पार्लमेंटरी कमिटी जेपीसी कडे हे बिल गेलेलं आहे आणि जेपीसी मध्ये सर्व पक्षाचे लोक असतात. आज जेपीसीची बैठक आहे. पहिली बैठक आज आहे जेपीसीची आणि इंडिया आघाडीचे सगळे सदस्य त्या बैठकीतले त्यात हजर राहतील. आमच्या पक्षाचे जे सदस्य आहेत ते अनिल देसाई आहेत, ते त्या कमिटीवर आहेत आणि ते आपली भूमिका मांडतील.
नाही, पण अजूनही इंडिया अलायन्स आणि शिवसेना युबीटीचा वन नेशन वन इलेक्शनला विरोध आहे का?
होय. नक्की आमचा विरोध आहे. हे लोकशाही विरोधी आहे, हे घटना विरोधी आहे, हे संविधान विरोधी आहे. भविष्यामध्ये एक पक्ष एकच निवडणूक आणि एक नेता एक निवडणूक, one leader one election, one party one election अशा प्रकारच्या हुकुमशाहीकडे नेणारं हे बिल आहे किंवा ही योजना आहे.
राऊत साहेब, आता आणखी एक डेव्हलपमेंट येते आहे की एनसीपी शरद पवार गटाचे खासदार आपल्याकडे घेण्यासाठी किंवा फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू झाले. जी माहिती मिळते, या 7 खासदारांना फोन गेलेले आहे आणि सुप्रिया सुळे यांनी तटकरेंकडे जी नाराजी व्यक्त केलेली आहे की अशा पद्धतीने अजूनही फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे.
जोपर्यंत खासदार फुटत नाहीत, पवार साहेबांचे खासदार फोडले जात नाहीत, तोपर्यंत अजित पवार गटाला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार नाही आणि हे मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना हवं आहे. प्रफुल्ल पटेल यांना सांगण्यात आलेलं आहे, जो केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी जो कोटा आहे खासदारांचा तो तुम्ही पूर्ण करा, तो तुम्ही पूर्ण करा आणि त्यासाठी तुम्ही किमान पवार साहेबांच्या गटाचे 6 ते 7 खासदार फोडलेत तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा सहावा किंवा हे 7, हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल. कळलं? त्याचा महाराष्ट्राला काही उपयोग नाहीये, देशाला काहीच उपयोग नाहीये किंवा अजित पवारांना उपयोग नसेल. प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत. पण हा नीच आणि निर्लज्जपणा झालं ना. तुम्ही ईव्हीएमच्या माध्यमातून विधानसभा जिंकलात ना, जिंकलात तुम्ही, तरी तुम्हाला अजून फोडाफोडीची तुमची भूक भागत नाही, तुमची हवस भागत नाही. त्या देशामध्ये तुम्ही काय चालवलं? हा, याचे फोडा, त्याचे फोडा, कार्यकर्ते फोडा, पदाधिकारी फोडा, आमदार फोडा, खासदार फोडा. या देशाचं भाग्य तुम्ही लिहिणार आहात का नव्यानं काळ्या कुट्ट्याशाहीत? तेच चाललंय सगळं.
पण राऊतसाहेब, जसे एनसीपीचे खासदार फोडण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, तसंच शिंदे गटाकडूनही अनेकदा सांगितलं जातं की शिवसेना युबीटीचे खासदार, आमदार आमच्या संपर्कात आहेत.
ठीक आहे, किती संपर्कात आहेत ते त्यांनी जाहीर करावं, नावं जाहीर करावं. आमचाही संपर्क आहे त्यांच्या गटाशी असं आम्ही बोललो तर, पण मी बोलणार नाही. आज त्यांच्याकडे सत्ता आहे. आज दिल्लीमध्ये राक्षस बसलेले आहेत, त्यांच्याकडे ईडी, सीबीआय आणि पैसा आहे. त्या भीतीपोटी ही फोडाफोडी सुरू आहे. पण शेवटी भारतीय जनता पक्षाला किती आमदार पाहिजेत, किती खासदार पाहिजेत, त्यांचे भविष्य काय, काय देणार आहेत त्यांना ते, आणि जे जात आहेत सोडून त्यांना काय मिळणार आहे? तुमच्या तोंडावर हाडकच पडणार आहेत ना चघळायला. यात महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान यात काय, याचा काय संबंध येतोय का? अजिबात नाही. आमच्या आमदार आणि खासदारांना फोडण्याचे जरी प्रयत्न झाले किंवा माननीय शरद पवार साहेबांच्या खासदारांना, आमदारांना फोडण्याचे प्रयत्न झाले किंवा होत आहेत असं म्हणूया, याच्यामध्ये मुखवटा कोणाचा गळून पडतोय? देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा. अख्ख्या देशामध्ये तुम्ही आयुष्यभर मरेपर्यंत हेच करणार आहात का? तुमच्या सुद्धा तिरड्या उचलल्या जाणार आहेत, लक्षात घ्या, राजकारणातून कधीतरी. तेव्हा तुम्ही काय करणार? या देशाच्या इतिहासामध्ये तुमची नोंद अत्यंत वाईट शब्दामध्ये होणार. या देशाचे वाट लावणारे लोक, या लोकशाहीची वाट लावणारे लोक, या महाराष्ट्राची वाट लावणारे लोक म्हणून तुमचा इतिहास लिहिला जाईल.
राऊतसाहेब, काल मनसेच्या बैठकीत राज ठाकरेंनी गौप्यस्फोट केला आहे की भाजप मनसे बरोबर युती करायला तयार होती, पण शिंदेमुळे मनसेचा युतीतला सहभाग रोखला गेला आणि जे लोकसभेत झालं तेच विधानसभेत झालं. भाजप तयार होती पण शिंदे तयार नव्हते.
आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू? बरं का, मनसेचा वापर होतोय, तो वापर कोणाविरुद्ध होतोय? तो वापर बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध होतोय, तो वापर महाराष्ट्राच्या विरुद्ध होतोय आणि तो वापर मराठी माणसाची संघटना फोडण्यासाठी होतो, एवढंच मी सांगू शकतो.
आज वन नेशन वन इलेक्शन जेपीसी की बैठक है, क्या इसमें इंडिया अलायंस के जो मेंबर है वो शामिल होंगे?
बोलिए. देखिए, वन नेशन वन इलेक्शन ये जो बिल आ रहा है, भविष्य में ये one party one election and one leader one election की तरफ जाएगा. इसीलिए हम सभी ने इस बिल को विरोध किया है, जिसमें इंडिया आघाड़ी भी है. जेपीसी के pass ये बिल गया है. आज उस कमेटी की पहली बैठक है और हमारे सभी लोग उस बैठक में शामिल हैं.
सर, जिस तरीके से हम देख रहे हैं, इलेक्शन कमीशन जो ऑफिसर है, चीफ ऑफिसर राजीव कुमार ने कहा है कि ईवीएम में ना कोई टेम्परिंग कर सकता है, ना कोई हैक कर सकता है.
टेम्परिंग जो है वो चुनाव आयोग में है. चुनाव आयोग की जो कार्य प्रणाली है, उसमें टेम्परिंग है. टीएन शेषन के बाद इस देश को चुनाव आयोग नहीं मिला है. जो मिला है वो आधे अधूरे लोग रहे हमेशा और हमेशा दबाव में काम करते रहे. तो इस देश का संविधान कहता है चुनाव आयोग निष्पक्ष रहे, निष्पक्ष काम करे, सभी को समान न्याय दे. लेकिन 10 साल में मैं ये नहीं देख पा रहा हूं और खास करके आज का चुनाव आयोग है वो ऐसे दबाव में है, लगता है कि ये भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है.
सर, जिससे खबर आ रही है कि शरद पवार के जो सांसद है, उनके ऊपर दबाव डाला जा रहा है.
देखिए, दबाव डालेंगे, दबाव डालेंगे, जेल में डालेंगे, झूठे मुकदमे डालेंगे, सब कुछ करेंगे, फिर भी ये उनकी हवस बढ़ रही है. अब उनको कितने विधायक चाहिए बीजेपी को और कितने सांसद चाहिए? दिल्ली में अजीत पवार गट के एक नेता को मंत्री बनना है, हाँ, मंत्री बनना है तो उनको कहा गया है, आपके पास एक ही सांसद है, तो जो नियम बना है मंत्री बनाने का केंद्र में, वो आपको लागू होगा, आप मंत्री नहीं बनेंगे. अगर आप सात सांसद लेके आते हो कहां से, पवार साहब से, तो आपको मंत्री बनाए. तो इसीलिए सब चल रहा है. उनका कोटा पूरा कर रहा है मंत्री बनने के लिए. ना उससे देश को फायदा है, ना उससे ना महाराष्ट्र को फायदा है.
सरपंच देशमुख की जो फैमिली है, कल मुख्यमंत्री से मुलाकात करी.
क्या होगा उससे? मैंने कल एक पिक्चर ट्वीट किया है, आपने देखा होगा. एक फ्रेम में सब लोग हैं. एक फ्रेम में अजित दादा पवार है, देवेंद्र फडणवीस है, एकनाथ शिंदे है, हाँ, धनंजय मुंडे है, वाल्मिक कराड़ है और भी लोग है, दिग्विजय सिंह है, शिवराज सिंह चौहान है, सॉरी, शिवराज सिंह चौहान है. सभी एक फ्रेम में ऐसे बैठे हैं जैसे सब गुनेगार एक साथ बैठकर कुछ कारस्तान कर रहे हैं. ये जो केस है ना, ये जो सब बैठे हैं ना, सबको मौका लगना चाहिए. ऑर्गेनाइज क्राइम है ये. ये जो पिक्चर है, ऑर्गेनाइज क्राइम का है. एक साथ बैठकर जो क्राइम करते हैं और क्राइम को दबाते हैं, मौका मकोका उसको ही लगता है, ऑर्गेनाइज क्राइम को. संतोष देशमुख की हत्या ये ऑर्गेनाइज क्राइम है, जिसमें पॉलिटिशियंस, मंत्री, अधिकारी सभी शामिल है. अगर उसको इस केस को मकोका लगेगा तो चार मंत्री जाएंगे और लगभग 10 पुलिस अफसर जाएंगे और 100 से ज्यादा लोगों को ये मकोका लग सकता है. इस प्रकार का मकोका लगातार डहाणू में साधु हत्याकांड में पूरे गांव को मकोका लगाया था, मालूम है ना? तो सरपंच देशमुख का हत्या का अगर आप हम मानते हैं कि ऑर्गेनाइज क्राइम हो गया है, ये सभी ने मिलकर हत्या की है और सभी एक फ्रेम में फोटो आता है, तो उनको मकोका लगना चाहिए सबको. जो जो उस फ्रेम में है वो सब मकोका के गुनेगार है, अपराधी.
प्रश्न आहे, तुम्ही काल फोटो ट्विट केलेला आहे, ज्यात कराड बरोबर सगळे मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळी मंडळी, नेते मंडळी दिसत आहेत.
वेट अँड वॉच कधीपर्यंत समोर येईल?
हे वेट अँड वॉच वगैरे काही नाहीये. जर वेटिंगला काही असेल तर सत्य आणि न्याय, न्याय वेटिंगला आहे. काल मी एक फोटो ट्विट केला, त्याच्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतले जे प्रमुख आरोपी आहे वाल्मिक कराड, त्याच्या आका धनंजय मुंडे, पाठीमागे पाशा पटेल, समोर एकत्र सगळे हसत खेळत टाळ्या देत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री आणि आताचे डेप्युटी सीएम मिस्टर एकनाथ शिंदे, त्याच्या बाजूला शिवराज सिंग चौहान. म्हणजे ज्याला आपण ऑर्गनाइज क्राईम म्हणतो, हा ऑर्गनाइज क्राईमचाच प्रकार दिसतो. त्याच्यामुळे हा जो फार चाललेला आहे तपासाचा, हा मला आता हळूहळू खोटा वाटतो. हे भंपकपणा आहे. राज्याचे मुख्यमंत्री फसवतायत, वेळ मारतायत आणि कोणाला तरी वाचवण्याचा 100% प्रयत्न करतायत. नैतिकतेच्या मुद्द्यावर मी राजीनामा घेणार नाही. कोणती नैतिकता, असं अजित पवारांना माझा प्रश्न आहे. मी जोपर्यंत ते निर्दोष, त्यांच्यावर आरोप सिद्ध होत नाहीत, या देशामध्ये आरोप सिद्ध न झालेल्या हजारो लोकांना तुरुंगात टाकलेला आहे, अनेकांना खुनाच्या, बलात्काराच्या, ईडीच्या, सीबीआयच्या लोकांनी प्रकरणात. तुम्ही काय सांगताय आम्हाला? नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायचा घ्यायचा असेल तुम्ही ताबडतोब घेतला पाहिजे. आणि नैतिकता महाराष्ट्राला शिकवू नका. तुम्ही किती नीतिमान आहात ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही फार मोठ्या नीतिमत्तेचा झेंडा हातात घेऊन पक्षांतर करून सत्तेमध्ये बसलेला नाही आहात.
तुम्ही गुन्हेगारांना वाचवताय आणि तुम्ही महाराष्ट्राच्या एका तरुण सरपंचाचा खून केलाय आणि त्याला तुम्ही मदत करताय खुन्याला. हे मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मी परत परत सांगतो, आता मला ही ऑर्गनाइज क्राईम मध्ये सगळे सामील आहे की काय? ही मकोकाची केस आहे. जर हा मकोका या संपूर्ण प्रकरणाला लावला तर तीन मंत्री, अनेक IPS अधिकारी आणि बीडचं केजचं अख्खं पोलीस स्टेशन याला मकोका लागू शकतो. हिंमत आहे लावण्याची? मग बोला न्यायाच्या नीतीच्या गोष्टी. चला.
पुरावे नसताना देखील आरोप लावतायत, दादांचं म्हणणं आहे असं.
आणि काल
हे दादा कोण ठरवणार? दादा कोण ठरवणार? पुरावे नाहीत, कोणाकडे पुरावे होते? हा, तुमच्या जरंडेश्वर कारखाना, त्याच्यावर रेड पडल्या, ईडीच्या धाडी पडल्या, तेव्हा पुरावे होते. आणि जेव्हा तुम्ही पक्षांतर केले तेव्हा पुरावे नष्ट झाले. पुरावे निर्माण करणं आणि पुरावे नष्ट करणं हे मोदी, शहा आणि फडणवीस यांच्या हातामध्ये आहे. या देशात कुठे, या राज्यात कुठे कायद्याचं राज्य सुरू आहे? चला.